नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादास्वाद किचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. सकाळी गडबडीच्या नाश्त्यासाठी किंवा मग संध्याकाळी छोट्याशा भुकेसाठी किंवा चपाती भाजी खाऊन जर कंटाळा असाल तर अशी मस्तपैकी गव्हाच्या पिठापासून अगदी झटकीपट आणि कुरकुरीत अशी रेसिपी बनवू शकता, जी मुलांपासून मोठ्यांपर्यंत अगदी आवडीनं खातील इतकी मस्त अशी ही रेसिपी आहे. रेसिपीचं साहित्यही अगदी घरातच आहे आणि कमी वेळामध्ये कमी साहित्यामध्ये झटकीपट होते. चला तर रेसिपीला लगेचच सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथं बघा आता मी 1 वाटी इतकं हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही हे जे प्रमाण घेता ते कोणत्याही एखाद्या वाटीनं किंवा कपानं घेऊ शकता. सुरुवातीला बघा मी 1 वाटी गव्हाचं पीठ, त्यानंतर त्याच वाटीनं मी अर्धी वाटी इतका हा रवा वापरला. हा रवा तुम्ही जाड बारीक कोणताही घेऊ शकता. त्यानंतर याच्यामध्ये मी एक बारीक चिरून घेतलेला कांदा वापरलाय. बारीक चिरून घेतलेली कढीपत्त्याची काही पानं घेतली. कढीपत्त्याचा फ्लेवर ना खूप छान लागतो. त्यानंतर बारीक चिरून घेतलेल्या 2 ते 3 हिरव्या मिरच्या वापरल्यात. आता लहान मुलं खाणार असतील तर याचं प्रमाण तुम्ही कमी करू शकता. 5 ते 6 लसूण पाकळ्या घेतल्या आणि त्या खिसून घेतल्या होत्या. नंतर अर्धा इंच आलं घातलं खिसून घेतलेलं. एक मोठा चमचा मी पांढरे तीळ वापरलेत. तिळामुळे ना रेसिपी दिसायलाही खूप छान दिसते आणि त्याबरोबर अगदी खमंगपणा पण येतो. त्यानंतर 1 चमचा मी ओवा घेतला होता आणि तो हातावरती ना थोडासा अशा पद्धतीने घसकटून घ्यायचा, जेणेकरून ओव्याचा जो काही सुगंध आहे ना तो पण आपल्या रेसिपीमध्ये ना खूप छान लागतो. त्यानंतर इथं बघा मी अर्धा लिंबू घेतला होता. आता जर तुमच्याकडे लिंबू नसेल तुम्ही तर 2 चमचे दही पण वापरू शकता किंवा बऱ्याच जणांना दही आवडत नाही त्यासाठी इथं मी लिंबू वापरलाय. तर आपण अर्धा लिंबाचा रस वापरणार आहोत. ह्यामुळे काय होईल, रेसिपी अगदी इन्स्टंट असल्यामुळे चव पण खूप छान लागेल. त्यानंतर आपण चवीनुसार मीठ वापरतोय. आता हे सगळे जिन्नस आपण घालून झाले की ह्यामध्ये ना आता आपण हे सगळे बघा 2 ते 3 मिनिटं चांगले असे मिक्स करून घेणार आहोत. ह्यामध्ये आपण जे रवा आणि गव्हाचं पीठ वापरलेलं आहे हे सगळं बघा चांगलं असं एकजीव झालं पाहिजे. बऱ्याच जण आपल्याला मुलं चपाती खायला नाही म्हणतात, अशा वेळी काहीतरी वेगळं बनवून दे म्हटलं की काय बनवायचं हा सगळ्यांनाच पडणारा मोठा प्रश्न आहे. त्यावेळेला तुम्ही मस्तपैकी अशी ही रेसिपी बनवून देऊ शकता आणि ही रेसिपी ना सगळेजण अगदी आवडीनं खातात. आता बघू शकता तुम्ही हे मी सगळी पीठ आणि आपण घातलेले जिन्नस चांगली मिक्स करून घेतली. आता ज्या वाटीनं पीठ घेतलं त्याच वाटीनं सुरुवातीला बघा मी 1 वाटी इतकं पाणी घेतलं. आता हे पाणी आपण अशा पद्धतीने घालून ना हे पीठ आणि पाणी सगळं चांगलं असं मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे असे छान छान व्हिडिओज आले त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच तुमच्या मोबाईलवरती बघायला देखील मिळतील. आता हे 1 वाटी घातलेलं पाणी बघा आपण ह्या पिठामध्ये चांगलं असं मिक्स करून घेतलं आणि पीठ बघा खूपच घट्टसर वाटतंय, त्यामुळे आपण ह्याच्यामध्ये आणखीन 1 वाटी इतकं पाणी घालणार आहोत, जेणेकरून हे पीठ चांगलं असं भिजलं जाईल.
आता प्रत्येकाला पाणी किती लागू शकतं किंवा मला बरेच जण कमेंट करतात की ताई पाण्याचं प्रमाण तू कसं ठरवतेस, तर मी तुम्हाला प्रत्येक वेळी प्रत्येक व्हिडिओच्या शेवटी पाण्याचं योग्य ते प्रमाण सांगत असते. आणि जर समजा तुमचा रवा जर थोडासा मोठा असेल ना, थोडं जास्त पण पाणी लागू शकतं. आणि ही रेसिपी ना जितकी पातळ कराल ना तितकी मस्त जाळीदार आणि कुरकुरीत बनते. आता हे दुसरी वाटी पण पाणी बघा आपण चांगलं असं मिक्स करून घेतलं. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची ती म्हणजे ना पिठामध्ये कोणत्याही प्रकारच्या गाठी किंवा गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत, कारण त्या गुठळ्या मोडायला फार वेळ लागतो आणि त्यामुळे आपली झटकीपट अशी रेसिपी होणार नाही. त्यामुळे मी थोडं थोडंसं पाणी घालून घेतलं. आता 2 वाटी पाणी बघा चांगलं मिक्स करून घेतलं, कोणत्याही गुठळ्या नाही आहेत. त्यानंतर पुन्हा इथं बघा मी आणखीन 2 वाट्या पाणी घातलं. तर 1 वाटी गव्हाच्या पिठासाठी इथं मी 4 वाटी इतकं पाणी वापरलेलं आहे. आता बरेच जण म्हणतात की तू खूप जास्त पाणी वापरतेस आणि आम्ही इतकं छान किंवा इतकं पातळ बॅटर केलं की आमचेही घावणं अजिबात येत नाहीत, असं का होतं, अशी बरेच जण मला कमेंट करत असतात. तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, ह्याच्यामध्ये जे पाण्याचं प्रमाण आहे ना ते अगदी परफेक्ट आहे आणि त्या पाण्याच्या पातळ प्रमाणामुळे ना आपलं जे घावण आहे ते छान जाळीदार आणि कुरकुरीत बनतं. फक्त जी करण्याची पद्धत आहे ना, जर तुम्ही हा व्हिडिओ अगदी नीट बघितला असेल तर तुमची पण घावणं अगदी परफेक्टच होतील. हे पाणी बघा मी सगळ्या पिठामध्ये चांगलं असं मिक्स करून घेतलं, छान असं मिक्स झालेलं आहे आणि बऱ्यापैकी तुम्ही कन्सिस्टन्सी देखील बघू शकता, छान असं पातळसर असं मी करून घेतलेलं आहे. आता ना याच्यावरती आपण झाकण ठेवून ना साधारणपणे 10 ते 15 मिनिटं हे आपण रेस्ट करणार आहोत, कारण ह्यामध्ये आपण जो वापरलेला रवा आहे तो चांगला भिजला गेला पाहिजे. बऱ्याचदा जेव्हा रवा भिजतो ना तेव्हा ते पुन्हा मिश्रण थोडंसं दाटसर बनतं. जर तुम्हाला आतापेक्षा जर मिश्रण थोडं दाटसर वाटलं तर तुम्ही थोडंसं आणखीन पण पाणी घालू शकता. ह्या सगळ्या टिप्सचा वापर जरूर करा, म्हणजे तुमचे पण घावणं अगदी परफेक्ट बनतील. झाकण ठेवून आता आपण 10 मिनिटं वाट बघूयात. 10 मिनिटांनंतर बघा मी झाकण काढून घेते. जेव्हा आपण 10 मिनिटं बॅटर रेस्ट करायला ठेवतो ना त्यावेळी बऱ्याच वेळा काय होतं, पाणी वरती येतं आणि जी पिठं आपण घातलेली असतात ती तळाशी जाऊन बसतात. त्यावेळी नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, अगदी तळातून हे पूर्णपैकी मिश्रण किंवा ही पिठं चांगली अशी मिक्स करून घ्यायची, त्यामुळं घावणं पण अगदी परफेक्टच बनतात. तुम्ही जर हे पीठ न हलवता वरच्यावर पाण्याचा वापर करून जर बनवायला जाल तर अजिबात घावणं बनत नाही. त्यामुळे नेहमी तळातून अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायची, कारण पिठं जी असतात ती थोडीशी जड असतात, त्यामुळे ती तळाशी जाऊन बसतात आणि पाणी वरती येतं. त्यामुळे प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही घावण करता तेव्हा प्रत्येक वेळी आपला जो चमचा आहे तो अगदी तळातून असा हलवून घ्यायचा, त्यामुळे अगदी एकसारखं हे बॅटर तयार होतं. तर आता बघा बॅटर छानपैकी तयार झाले, मी तळातून हलवूनही घेतलं. त्यानंतर गॅसवरती बघा एक नॉनस्टिकचा तवा ठेवला होता, तवा चांगला कडकडीत तापवून घ्यायचा आणि त्यानंतर अशा पद्धतीनं ब्रशनं मी तव्याला तेल लावून घेते. घावण करतेवेळी एक गोष्ट लक्षात ठेवायची ती म्हणजे ना तवा चांगला कडकडीत तापला पाहिजे आणि गॅस मोठा असला पाहिजे. ह्या दोन्ही गोष्टीमुळे काय होतं तर आपल्या घावणाला ना छानपैकी जाळी पडते. आता घावण घालून घेताना तव्याच्या नेहमी कडेनं घालायचं, त्यामुळे काय होतं तवा जो असतो तो मध्यभागी जास्त तापलेला असतो आणि कडेला थोडा कमी तापतो, त्यामुळे ना सगळ्यात शेवटी मध्यभागी आपण बॅटर घालून घेतोय.
आणि ह्यामध्ये आपण कोणत्याही प्रकारे सोडा, दही किंवा इनोचा वापर अजिबात केला नाही आहे, तरी ना अगदी परफेक्ट जाळी पडते. तुमचं जर बॅटर थोडंसं घट्टसर असेल ना तर तुम्हाला जाळी पण पडेल, मात्र थोडंसं ही घावणं थोडी मऊ होतील. तुम्हाला कुरकुरीत घावणं करायचं असेल तर पाण्याचं योग्य ते प्रमाण ठेवा. आता बघा 2 ते 3 मिनिटांनंतर गॅस मध्यम केला आणि त्यानंतर 2 मिनिटांनंतर गॅस मोठा केला. वरची बाजू बघा अगदी छान अशी कोरडी झालेली आहे. त्यानंतर वरून आणि कडेनं छान तेल सोडून घेतलं, जेणेकरून हा आपलं जे घावण आहे ते अजिबात कोरडं होणार नाही. आता बघा छानपैकी मस्तपैकी खालून पण छान असा चॉकलेटी रंग आलेला आहे आणि घावण अगदी परफेक्ट झालेला आहे. अजिबात ते तव्याला चिकटतही नाही, जाळी पण अप्रतिम पडली आणि अगदी पातळ पेपरपेक्षाही कुरकुरीत असं आपलं हे गव्हाच्या पिठाचं घावण तयार होतं. अगदी मस्त लागतं. कोणत्याही चटणी किंवा भाजीची अजिबात गरज लागत नाही. गरमागरम किंवा गार झाल्यानंतरही असेच कुरकुरीत होतात. त्यामुळे मुलं मोठं अगदी एन्जॉय करत ही रेसिपी खातील याची मी तुम्हाला 100% खात्री देते. तर घावण तयार झालेलं आहे आणि हे एकाच बाजूनं भाजलं होतं कारण हे खूप पातळ असतं. तर हे घावण मी काढून घेतलं. आता आणखीन एक घावण मी तुम्हाला बनवून दाखवते. पुन्हा बघा गॅस जो आहे तो मोठा करून घेतला आणि छानपैकी तव्याला तेल लावून घेतलं. बरेच जण मला विचारतात की ताई आमचं घावण्याचं पीठ तर अगदी परफेक्ट होतं, पण जेव्हा मी घावण घालतो तेव्हा ते तव्याला चिकटून बसतात, असं का होतं? जर तुमचा तवा थोडासा गार झाला असेल तर आपलं हे पीठ तव्याला चिकटण्याची शक्यता असते. त्यामुळे प्रत्येक वेळी घावण घालताना तवा चांगला कडकडीत तापलेला असावा आणि त्याला तेल लावून घेतलेलं असावं. आणि त्यानंतर घावण घालून घेतल्यानंतर अजिबात गडबड करायची नाही आहे, कारण घावणाला थोडासा व्हायला वेळ लागतो. त्यामुळे ते पूर्ण खालच्या बाजूने तयार झाल्यानंतर छान असा चॉकलेटी रंग आल्यानंतरच हे घावणं पलटून घ्यायचं किंवा काढून घ्यायचं. त्यामुळे घावण अजिबात तुटत नाहीत किंवा चिकटतही नाहीत. अगदी एकसारखे मस्तपैकी हे घावण तयार होतात. तर मी ह्या व्हिडिओमध्ये बऱ्याच सगळ्यांच्या शंका आणि अगदी सगळ्यांच्या प्रश्नांची उत्तरं दिली आहेत. तरी जर तुमचे अजून काही प्रश्न किंवा असतील तर तुम्ही मला ती कमेंट बॉक्समधून विचारू शकता. मी तुमचा प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेन. तुम्हाला जर माझे असे छान व्हिडिओ बघायला आवडत असतील तर व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून बघताय हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका, जेणेकरून मला देखील कळेल की माझे व्हिडिओ कोणकोणत्या गावामध्ये किंवा कोणकोणत्या शहरामध्ये बघितले जातात. तर माझी अशी मस्तपैकी ही गव्हाच्या पिठाची अगदी सकाळच्या घाई गडबडीच्या वेळी नाश्त्यासाठी हे मस्तपैकी कुरकुरीत आणि जाळीदार असं घावण तयार झालेलं आहे. अशी पातळ आणि कुरकुरीत घावणं असतील ना तर सगळ्यांना अगदी पोटभरीनं ही रेसिपी खातात. माझ्या घरी तर प्रत्येकाला हे गव्हाच्या पिठाचं घावण आवडतं आणि सगळेजण अगदी एन्जॉय करतात. कुणाला पटतही नाही की मी हे गव्हाच्या पिठापासून केले, कारण चपाती करण्यापेक्षा बऱ्याचदा असे करायला बरे वाटते, कारण कणिक मळणं, पुन्हा ती लाटणं, चपातीने भाजणं ही खूप मोठी प्रोसेस आहे. त्यापेक्षा ना अशी मस्तपैकी घावणं केलीत ना तर एका वेळी ना पटकन पोटभराची रेसिपी होऊ शकते. चला तर मग तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला छान कमेंट करून लाईक करा. पुन्हा एका भेटूयात नव्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. बाय.